कोविड नाईन्टीन तिसऱ्या लाटेकडे वळणार, एक्स एफ जी व्हेरियंट महाराष्ट्रात. भारतामध्ये नव्या ओमिक्रॉन एक्स एफ जी व्हेरियंटचे एकशे त्रेसष्ट रुग्ण आढळले असून यापैकी एकोणनव्वद रुग्ण महाराष्ट्रात आहेत. या व्हेरियंटची संक्रमण क्षमता जास्त असून तरीही ती गंभीर आजारास कारणीभूत ठरत नाही. आरोग्य तज्ज्ञांनी मास्क वापरणं, स्वच्छता आणि लसेचा आधार देण्याचे आवाहन केले आहे. महाराष्ट्रात एकोणनव्वद नवीन कोविड रुग्ण, सक्रिय प्रकरणं सहाशे पंधरा. महाराष्ट्रामध्ये काल एकोणनव्वद नवीन कोरोनाबाधित रुग्णांची नोंद झाली असून मुंबईत बत्तीस, सद्यस्थितीतील सक्रिय रुग्णसंख्या सहाशे पंधरा आहे. एफ वाय जे सी इयत्तेसाठी अंतिम मेरिट लिस्ट जाहीर. आज अकरा जून रोजी नॉर्थ साऊथ महाराष्ट्रातील एफ वाय जे सी म्हणजेच क्लास अकरावीच्या विद्यार्थ्यांची अंतिम निवड यादी प्रकाशित होणार आहे. बातमी आहे शेतकऱ्यांसंदर्भात. जून पंधरा नंतरच बुवाई करा, सरकारचा सल्ला. पावसाची वेळ दिसल्यानं महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांना जून पंधरा नंतरच पावसाळी पिकाखाली बुवाई करण्याचा निर्देश दिला आहे. मद्यविषयक राज्य महसूल वाढलं. राज्यात इंडियन आणि विदेशी मद्यावरील एक्साईज शुल्कात दोनशे सत्तर टक्के वाढ केली गेली आहे. त्यात देशी मद्यांचे शुल्क दोनशे पाच आणि विदेशी मद्यांचे दोनशे साठ रुपये लिटर झाले आहे. मुंबई ठाणे लोकल ट्रेन सुरक्षेत सुधारणा. ठाणे नजदीक घडलेल्या ट्रेन अपघातानंतर सीएम व केंद्र सरकारने मुंबई उपनगरीय ट्रेन व्यवस्था सुधारण्यासाठी तातडीने योजना सुरू केल्या आहेत. नागपूर सीजीओ कॉम्प्लेक्सला बॉम्ब धमकी. नागपूर सीजीओ कार्यालयाला ईमेलद्वारे बॉम्ब स्फोटाची धमकी मिळताच परिसर सुरक्षित करण्यात आला आहे. बॉम्ब स्क्वॉड घटनास्थळी दाखल आहे. मुंबईत orange yellow alert, M I डीने केला अलर्ट जाहीर. आज अकरा जून रोजी मुंबई I am डीने ऑरेंज व येलो अलर्ट जारी केला आहे. आजपासून दररोज हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. हवामान तापमान सत्तावीस अंश सेल्सिअस ते तेहतीस अंश सेल्सिअस आहे. राज्यात हनी विलेज सुरू, ग्रामीण महसुलासाठी उपक्रम. हर जिल्ह्यात हनी विलेज सुरू करण्याची योजना. मधमाशी पालन व हनी कॅफे पुरवठा करून ग्रामीण अर्थव्यवस्थेला नवी दिशा देणार आहे. याचा आरंभ सतरा कोटीच्या निधीने. Post S S C diploma recapture. जे जे आर डिप्लोमा आता चार या वर्षांऐवजी तीन वर्षात पूर्ण होईल. फाउंडेशन कोर्स ऐच्छिक बनवण्यात आले आहे.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.